तसं एका हॉटेलला आम्ही गेलो होतो जेवायला बोललो चला स्ट्रीमला तर वेळेवर पोहोचू थोडं लेट होईल अकरा वाजता पोहोचू पण जेवून जाऊया तर जेवायला एका हॉटेलला गेलो तर हॉटेलला काही फारशी गर्दी नव्हती तिकडचा ए सी रूम होता तिकडे प्रायव्हसी होती थोडी त्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी म्हणजे असं हॉटेलमध्ये वगैरे कुठला तरी कोपरा वगैरे बघतो खायला वगैरे तर आम्ही हॉटेलच्या त्या रूममध्ये गेलो एसी रूममध्ये जेवायला बसलो जेवण मागवलं तर चेतननी काहीतरी ऑर्डर म्हणजे मी काहीतरी ऑर्डर केली तर चेतनला ते ऑर्डर बदलायची होती मग तो जाऊन त्यांना वेगळं काहीतरी सांगून आला की दुसऱ्या एकाच्या प्लेट टेबलवरती ते जेवण होतं तर ते त्यांनी सांगितलं वाटतं काहीतरी तर ते जेवण वेगळं आलं पण ठीक आहे त्याचा काय एवढा मोठा विषय नाही एसी रूममध्ये खूप जास्त ए सी चालू होता चोवीस वरती आणि थंडी वाज होती आणि कोण नव्हतं फक्त दोन मुलं आली त्या एसी रूममध्ये बसायला तर ते जे वेटर भाऊ आहेत त्यांना मी काय बोललो की भाऊ एसीची हवा आहे ना ती डायरेक्ट अंगावर येते तर एसी बंद करता येईल का थोडा वेळ तर ते बोलले नाही साहेब ए सी तर बंद नाही होणार तर मी बोलो मग ठीक आहे चोवीसच्या सव्वीसवर केलं तर चालेल का तर नाही नाही तसं काय होणार नाही मी बोलो ठीक आहे मग त्याचे फ्लॅप थोडेसे वर्क केले तरी चालेल का म्हणजे हवा माझ्यावरती येणार नाही ॲटलिस्ट नाही तसं पण नाही काय करू शकत तर मग मी त्यांना बोललो म्हणजे इतकी रिस्ट्रिक्शन का आहे ते कुठले रूल्स आहेत नाही ते रूल्स आमच्या आहेत तर मी बोलतो ठीक आहे मग मा तुमच्या मालकाशी मला बोलायला द्या तर मी जाऊन मालकाशी बोलायला गेलो मालकांना विचारलं की असा रूल आहे का तर नाही नाही एसी वगैरे बंद नाही होणार कसं एसी रूम सीसाठीच असते आणि तिकडे लोक येतात मग कंप्लेंट करतात वगैरे मी बोलतो नाही समजू शकतो मी पण तिकडे कोण नव्हतं आम्ही एसी लावला असता आणि कोणी आलं असतं तर त्यांना खर्च एसी पाहिजे असेल तर आम्ही थोडी ना अडवणार आहेत आम्ही तिकडून कुठेतरी हटलो असतो किंवा बोलायची एक पद्धत असते तर त्यांनी नाही ऐकलं मग ते बोललं मालकाला कॉल करतो बोल ठीक आहे मालकाला कॉल करा तर मालकाला कॉल केला मालक आला त्यांना आम्ही बोललो सेम गोष्ट तो बोलतो नाही एसी तसा बंद नाही होणार तो रूलच आहे आमचा एसी बंद होत नाही तुम्ही बोललो मालकच असा आहे तर काय अपेक्षा ठेवू यांच्याकडनं मी त्यांना बोललो तुम्ही कस्टमरशी कसं वागतायत कसं बोलतायत म्हणजे आम्ही आतापर्यंत पण असं हॉटेल कुठलं पाहिलं नाही आम्ही कुठल्याही एसी रूममध्ये कधी बसलो थंडी वाजत असेल तर ते प्रेमाने बंद करतात आणि आजूबाजूचे लोक आक्षेप असं नाही घेत शक्यतो कोणीच की एसी लागलाच पाहिजे जीव गेलाच पाहिजे बाहेर पाऊस पडतोय थंडी वाजते ऑलरेडी तरीसुद्धा ए सी ते बंद करायला मागत नव्हते मग ते हमरी तुमरीवर आले कारण त्यांची शूटिंग चालू होती तर ते बोलले शूटिंग का चालू आहे तुम्ही लोक कसं आहे शूटिंग करायचं आम्हाला हक्क आहे आणि तुम्ही जे आमच्याशी वागताय ते रेकॉर्ड झालंच पाहिजे ना हे सगळं बोलणं माझं झालं तर ते नंतर आ, मी रेकॉर्ड करत होतो तर ते आम्ही जात होतो तर ते जरा खूपच जास्त काय काय बोलत होते की अशा लोकांना उभं का करता हे का करता ते का करता जाऊ द्या आपण त्या नोकरांना देऊ खायला काय फरक नाही पडत त्यांना उभं नका करू असं आणि जोरजोरात बोलत होते ते चेतन बोलला की आम्ही काय बिल देणार नाही कारण आम्ही काय खाल्लं नाही आहे मी बिल द्यायला रेडी होतो पण चेतन बोला नका देऊ नको देऊ बिल आपण काय खाल्लं नाही बिल कशाला द्या आणि ह्यांचं वागणं किती चुकीचं आहे तर आ, मी शांत होतो पण मी शूट केलं की यांचं वागणं खूप चुकीचं आहे उलट बोलतात तर तो व्यक्ती माझ्यावरती धावून आला मी आहो जाऊ शर्टपर्यंत केलं का मी अपमान नाही गेला त्या माणसाचा तो धावून आला आणि हमरीतुमवर की हे नाही ते बरंच काय बोला ते रेकॉर्ड झालं आहे पण मी ते दाखवू नाही शकणार तुम्हाला सॉरी त्यासाठी आणि माझ्याकडून मोबाईल दाखवूनही घेतला मला वाटलं आता अंगावर धावतोय काय करतो आहे पण मी आवाज आवच करत होतो जसं डाकून घेतलं तर डाकूला तो काय करू शकत नाही मुलगी आहे मी त्यांना तेच बोललो तुमची बोलायची पद्धत पण बघा काय आणि तुम्ही आत्ता पण कसे वागतायत मग चेतन आला चेतन पण त्यांना बोलला की आ, हे पद्धत काय म्हणजे तुम्ही आरे तुरेवर आले लायकी भिकी गाडायला लागले याला काय अर्थ आहे का वगैरे तुम्ही माहिती आहे का आम्ही कोण हो, आहोत आम्ही काय करू हे करू असं चेतननी थोडंसं जरा धसकी हे केली तर तसे ते जरा निवडले घाबरला तो व्यक्ती तो घाबरला तसा मग मी म्हणजे मी असं पण काय रागात बोललो नाही मी आहोच आहो शेवटपर्यंत बोलवतो एक क्षण असं वाटलं की स्टोरी टाकून द्यावी त्या व्यक्तीची त्यांना मी एक जाता जाता बोललो की हा तुमचा हा स्वभाव आहे म्हणून तुमच्या हॉटेलला गर्दी नाही आहे आमच्या पण मित्रांकडचे हॉटेल आहेत पण आमच्या मित्रांकडच्या हॉटेलमध्ये अशी वागणूक नाही कधी मिळत कस्टमरला प्रायोरिटी असते शेवटी कस्टमरमुळे तुमचं हॉटेल चालतं तुम्ही आदराने जर बोलले असते ना की चला एसी नाहीच बंद करायचं आहे तर तुम्ही हे बी बोलू शकले असते की सर कसं इथलं एसी बंद नाही होऊ शकत ए सी रूम आहे ना कोणी आलं तर वगैरे तर तुम्हाला आम्ही शिफ्ट करतो बाहेर तिकडे बसून तुम्ही निवांत खा आम्ही सगळं जेवण तिकडे शिफ्ट करू बोलायची एक पद्धत असते तर त्यांनी ती पद्धत दाखवली नाही त्यांनीसुद्धा शूटिंग करायला चालू केलं मी बोललो तुम्ही शूटिंग करू तुम्हीच टाका तुम्हालाच भोगायला लागेल चेतन मला बोल होता की मी टाकेल शूटिंग पण मी त्याला समजावलं की नको पण हे सांगणं गरजेचं काय माहिती आहे का की तुमचा जो हॉटेलचा बिझनेस असेल भावांनो किंवा कुठलाही बिझनेस असेल तुम्ही कुठलाही बिझनेस करत असाल कस्टमरमुळे तुम्ही आहात तुम्ही कस्टमर्सची रिस्पेक्ट करणं खूप गरजेचं आहे कारण तेच तुमचे देव असतात त्यांच्यामुळे तुमचं हॉटेल चालतं आणि तुम्ही एवढं मचवत असता किंवा काही करत असाल लाईफमध्ये मी आज इथे बसलेलो आहे माझं जे सगळं चालतंय घर ते माझ्या जनतेमुळे चालतंय मी जर त्यांच्यासमोर रुबाब केला माच केला की मी सेलिब्रिटी झालो आहे तुमची लायकी नाही बाजूला हा हे येते सगळं हांबरी तुमरी केली तर मी शून्य आहे माझी लायकी नाही आहे त्यामुळे जे तुम्ही आहे तुम्ही बघालच आज न उद्या माझं चॅनल तुम्हाला कळेलच तुम्ही जे केले ते अतिशय लज्जास्पद होतं पण मी तुमचं नाव कुठे घेणार नाही मला इंटरेस्ट नाही कारण मला माहिती आहे त्याचे परिणाम काय होतील पण तुमचा माज लास्टला उतरला ते छान वाटलं मला बाकी बस बाकी कोणी लोक असतील तर त्यांनी जरा प्रेमातच घेत जा कस्टमरला रिस्पेक्ट आणि आदर भावना चुकीचं वाटतं बाकी काय नाही आणि आम्ही जे आमची जेवायचीच इच्छा मेली आम्ही तिकडून उठलो आणि इज्जतमध्ये येऊन बसलो आता आईला मी बोललो आई मला भूक लागली थोडा मस्त मीठ मसाला भात चील दे चीलमध्ये खाऊ मग आमची आमचा मूडच गेला बस एवढंच आहे बाकी काय नाही फक्त तुम्हाला शेअर करावं असं वाटलं कारण मला असं वाटतं की गोष्टी शेअर कराव्या तुम्हाला बाकी काय नाही